मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, दुपार सत्र. आवक 3.5 हारी झालेले आहेत. 24 ऑगस्ट 2025, वार रविवार. चला तर मित्रांनो, बघूया आजचे बाजारभाव. शिरसगाव कांदा मार्केट, दुपार सत्र. आवक बघू मित्रांनो, 60-65 साईज आहेत, डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता बिस्किट कलरमध्ये. काय भाव झाले अण्णा कांदे? काय भाव गेले?
1218.
1218. कुठला कांदा, कुठला आहे? खंडाळा. 1218 रुपये गेलेले आहे. 55-60 साईज मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. काय भाव जाईल कांदे दादा? भाव काय जाईल कांदे आपले? हां, 1142. कुठला कांदा दादा? खंडाळा. 1142 रुपये गेले मित्रांनो. दादा, नाव काय म्हटले? मगर पाटील आहे. ओके, खंडाळून आले दादा. क्वालिटी बघू शकता मालाची. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, मीडियम गोल्ड आहे, कलर आहे, क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टरमधला माल आहे, क्वालिटी बघू शकता. दादा, काय भाव जाईल कांदे? 3.75. कुठला कांदा? नांदगाव. 375 रुपये गेलेले. शिरसगाव कांदा मार्केट. कलर आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. 65 पर्यंत साईज आहेत, 55 ते 65 पर्यंत. डबल पत्ती माल आहे. भावपट्टी द्या ना. काय भाव जाईल कांदे ये दादा? कुठे? 1180. 1180 रुपये गेलेला आहे. ट्रॅक्टर बाजा माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. 60 ते 65 साईज आहेत कलरमध्ये. ट्रॅक्टर मारलाय. काय भाव झाले?
1222.
1222. ओके, 1222 रुपये गेलेलं आहे. भावपट्टी बघू शकता, 1222 रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, चोपडा आहे डागी. क्वालिटी बघू शकता चोपडे. काय भाव झाले? 400. ठीक आहे, 400 रुपये गेलेला आहे. काय भाव झाले कांदे आपले? 1300 रुपये. मीडियम गोल्ड आहे मित्रांनो, कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. एक साईज माल आहे, 1300 रुपये गेलेला आहे. 1302. ओके, 1302 रुपये गेलेले आहे. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, मीडियम गोल्ड आहे, कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता. 1300, 1302 ना? ओके.
क्वालिटी बघू शकता मालाची, 60 ते 65 साईज आहे कलरमध्ये. का भाव जाईल कांदे? 1363. ओके, 1363 रुपये गेलेले. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, मिडियम गोल्ड एक साईज माल आहे, कलर आहेत, क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहेत. का काय कांदे का भाव झाली? 1360, 1360 रुपये गेलेले.
70.
का भाव गेले चोपडा?
476.
चोपडा माल आहे मित्रांनो, 476 रुपये गेलेला आहे चोपडा माल. डागी गोल्टी मिक्स आहे मित्रांनो, 55 ते 65 पर्यंत साईज आहेत. गोल्टी मिक्स आहे कलरमध्ये, डबल पत्ती माल आहेत, क्वालिटी बघू शकता. आपले नाही भाव भाव का झाले अण्णा? भाव काय गेले? हा हा, 1150. ओके, 1150 रुपये गेलेले आहे. कुठला कांदा? देवळना बोगटा. 1150 रुपये गेले, 50 कमी 1200 रुपये. बिस्किट कलरमध्ये गोल्टी मित्रांनो, नंबर एक क्वालिटीची गोल्टी बिस्किट कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता. काय भाव झाले अण्णा? भाव काय गेले? 1000. ओके, 1000 रुपये गेलेले आहेत. 1000. कलर आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 55 ते 65 पर्यंत साईज आहे, बघू शकता माल. काय भाव झाले? 1271. कुठला कांदा? गोदेगाव. बियाणं कोणतं आहे दाद्या? घरगुतीचे का? 1271. नाव काय म्हटले? आडनाव काय म्हटले?
शामराव रांधवणे.
ओके, क्वालिटी बघू शकता, 1271 रुपये गेलेलं आहे. गोल्टी मित्रांनो, नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहेत. कलर मध्ये गोल्टी बघू शकता, मीडियम मिक्स आहे. काय भाव झाली कांदे? 1000 कंप्लीट. 1000, 1001 रुपये गेलेला आहे, 1001 रुपये. चोपडा माल आहे मित्रांनो, डागी.
चोपडा.
डागी माल आहेत मीडियम मध्ये, क्वालिटी बघू शकता. चोपडा डागी. काय भाव झाले कांदे? 444, 444 रुपये. किरतपूर ना?
भौर.
भौर. ओके. काय भाव झाले? 1312. 1312 रुपये गेलेले मित्रांनो. ट्रॅक्टर मारला माल आहे, कलर आहेत, क्वालिटी बघू शकता. 1312 रुपये. कुठला दादा कांदा? उक्कडगाव. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, समक आहे मालाला, क्वालिटी बघू शकता, कलर आहे, ट्रॅक्टर मधला माल आहे. काय बदल कांदे?
हे
आपले आहे ना काका? काय भाव झाले? 1300. 1300 रुपये गेलेलं आहे. 1300 रुपये. 65 पर्यंत साईज आहे. 1300. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, कलर आहे. 55 ते 60 पर्यंत साईज आहे. कलरचा माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. काय होईल कांदे? 1270. 1270 रुपये गेलेले. बिस्किट कलर आहे मित्रांनो. 55 ते 60 पर्यंत साईज आहेत बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. अण्णा, काय बदल कांदे? भाव काय गेले? 1090. ओके, 1090 रुपये गेलेले आहे. सुपर क्वालिटीच माल आहे. क्वालिटी बघू शकता. पिकअप मधला माल आहे. चमक आहे मालाला. 55 ते 60 पर्यंत साईज आहे. पिकअप मधला माल आहे. काय भाव झाले कांदे? 1300. कुठला कांदा? लाख पानो. नाव काय म्हटलं दादा? वैद्य पाटील आहे का? बियाणं कोणतं? घरगुतीचे. ठीक आहे. 1200 म्हटलं ना?
काय नाव काय?
1200 का? शेतकरी दादा के?
मी शेतकरी.
तुम्ही का? बरं दादा, कांदा म्हणजे अजून काय खराब वगैरे काही?
खराब नाही.
हां.
भाव थोडे कमी झाले बा.
कमी झाले बाजार. आज सरासरी काय चालू आहे आज?
आज 12, 12.5, 13.
12-13 रुपये चालू आहे आज. ठीक आहे. आता एवढ्या गाडीला समजा किती निघाला अजून खराब माल?
खराब माल एक कॅरेट निघाला.
एक कॅरेट एका पिकअपला. ठीक आहे दादा. 1200 रुपये गेलेले आहे ना? भावपट्टी द्या ना. 1300. भावपट्टी द्या ना. 1270 रुपये. चोपडा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता चोपड्याची. डागी डागी माल आहे चोपडा. दादा, कांदे का भाव जाईल चोपडा?
700 रुपये गेले.
700 रुपये गेले. ओके, 700 रुपये गेलेले आहे मित्रांनो. चोपडा कांदा आहे डागीमध्ये. 700 रुपये. एक साईज माल मित्रांनो, गोल्डा मिडियम गोल्ड आहे. एक साईजमध्ये क्वालिटी बघू शकता गोल्टीची. एक साईज माल आहे. का भाव जाईल काका कांदे आपले ना? भाव काय गेले?
1245.
1245. ओके, 1245 रुपये गेले. कुठला कांदा?
कांदा कासलीच आहे.
कासलीच आहे का? ओके, 1200 45 रुपये.
45.
नाव काय म्हटलं काका?
राजेंद्र मलिक.
मलिक. मलिक पाटील आहेत, कासली नाही. 1245 रुपये गेले माल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. मीडियम गोल्ड आहे. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. काय भाव झाली?
1319.
1319. ओके, 1319 रुपये गेलेले आहे. नंबर एक क्वालिटीची गोल्टी मित्रांनो. एक साईज माल आहेत गोल्टी. रिक्षामधली गोल्टी आहे. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. बिस्किट कलरमध्ये गोल्टी का भाव झाली?
1151.
1151. 1151 रुपये. 1151 रुपये.
रुपये डबल, 1 रुपये, 1301 रुपये, 2 रुपये, 1303, 4, 5, 6, 7, 1307, 1307, 8, 9, 10, 13, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 1318, 1318 रुपये, 19, 20, 21, 13 22, 23, 1323 रुपये, 3 गणेश.
1323 मधला माल मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये गोल्टी मिक्स आहे. 65 पर्यंत साईज आहे. क्वालिटी बघू शकता. बिस्किट कलरमध्ये 1039 रुपये गेलेले आहे. 1039 रुपये. एक साईज माल मित्रांनो, मीडियम क्वालिटा रिक्षामधला माल, एक साईज. क्वालिटी बघू शकता मालाची, कलरमध्ये. काय भाव जाईल कांदे आपण?
1227.
1227. कुठला कांदा? वीरगाव. 1227 रुपये गेला. भावपट्टी द्या ना. 1227 रुपये.